ताराबाई वाडग्या माय तुला लेक होईन. अरे पप्या तुला ए नतवाले तुला बुरगुंडा
बाई तुला बुरगुंडा भोगिल ग, बाई तुला बुरगुंडा भोगिल ग, बाई तुला बुरगुंडा भोगिल ग,
बुरगुंडा बोईल ग तुला तुला बुरगुंडा बुरगुंडा बोईल ग या पप्या तुला
ये नतवाले तुला
बुरगुंडा बोईल ग,
बाई तुला बुरगुंडा भोगिल ग, ए बाई तुला बुरगुंडा भोगिल ग, बाई तुला बुरगुंडा भोगिल ग.
वाडग्या माय संगीची आई वाडग्या माय, रावलेची आई वाडग्या माय, बिब्याची आई वाडग्या माय, सतीची आई वाडग्या माय, दुर्प्याची आई वाडग्या माय तुला लेक होईन. अनादिशिद नवलाई झाले, अनादिशिद नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावयाले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटे हाती धरिले. ऐका, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू, पण ते आता कुंकू राहिलं, कुंकू राहिलं नाही मावशी.
नाही,
कुंकू वाल्या गेल्या, आता टिकली वाल्या आल्या, आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली का टिकली गेला आरशाला, का टिकली गेला भितडाला, का टिकली गेला कुठं बाथरूमच्या पाईपाला. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी. खेडेगावामध्ये आल्यानंतर जरा बरं वाटतं, शहरामध्ये गेल्यानंतर असा चष्मा लावून बघावं लागतं, ही बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. कुंकुवाचं महत्व जर ऐका वाटत असेल तर सीतामय्याकडून ऐकावं. ज्यावेळेस अरण्यामध्ये सीतामय्या भांगामध्ये शेंदूर लावायच्या, भांगामध्ये कुंकू लावायच्या, त्या ठिकाणी हनुमंतराय उपस्थित झाले. हनुमंतराय उपस्थित झाले आणि हनुमंतरायांनी सीतामय्याला प्रश्न विचारला, का हो सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, हे भांगामध्ये सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? त्यावेळेस सीतामय्यांनी खूप सुंदर उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. हे सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादि दिशीत नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटे हाती धरले. बुरगुंडा बाई तुला.
बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, तुला बी वाईला मला बी वाईला, तुला बी उदाला मला बी वाई, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी उदाला मला बी वाई. बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई.
वाडगे
माय.
किसन, किसन बापू हॉटेलवाले यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. वाडगे माय, वाडकी दादा, वाडकी बक्की दादा इकडं ठोकळचे ठोकळं बसलं की बघ. वाढायच्या नावानं बोंबा बोंब. इके अर्धे कोर भाकर घेऊन ये, गटगट पेटले घेऊन ये. तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मुराट शेंग देते. मावशी तुझ्या म्हाताऱ्याला खेळाय खुळखुळा देते. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. कच्चाई बेवाड, मच्छाई बेवाड, वराई बेवाड, वामनाई बेवाड, गोधाई बेवाड, कलंकाई बेवाड गे माय. चार युगाची काखे पोतडी, दशावतार खिळे परवडी, सोहम शब्द बोली चोखडी, माझा शकून ऐके आवडी. बुरगुंडा बाई तुला.
बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, तुला बी वाईला मला बी वाईला, तुला बी उदाला मला बी वाई, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी उदाला मला बी वाई. बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई.
वाडगे माय, वाडक्या का वाडके हे बरं का का बघते तोंडाकडे मका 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 मका. मावशी घेऊन येली का की उठली बाया असे. वाड की मावशी काहीतरी भिकाऱ्याला. बस की घरी, घरी बी बस म्हणलं तर बसत नाही पेंट्या. मग तुम्हाला इंदापूरला यायचंय, इंदापूरला यायचंय, वैभव मामा आहेत आपले, <laughs> घेऊन येतो तुला कुरकुस पडा, बिस्कुट पडा. नाही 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 ग, नाही नाही, शांत बस, शांत बस. नाही नाही नाही. मावशी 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 बघते, मावशी मावशी. नाही नाही, वैभव मामा घेऊन येतो. नाही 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 ग, बस बस, शांत बस, शांत बस, शांत बस. बस की मुडद्या, बस की, बस की. बापावर गेलाय, खाली बघ ना. वाडगे माय. कच्छ मत्स्य वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागे स्तंभ फुडोनी, हिरण्यकश्यपूचा वध करोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला शेवयो. बुरगुंडा बाई तुला.
हे बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, तुला बी वाईला मला बी वाईला, तुला बी उदाला मला बी वाई, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी उदाला मला बी वाई. बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई, बुरगुंडा बैठला बुरगुंडा बाई.
वाड वाढायला तर चला मग माझ्या संग मागायला. माझीच बाकी दिसती वाट. वाड की भिकाऱ्याला काहीतरी. वाडगे माय, वाड की मावशी, वाड की, वाड की. एवढ्या लांबनं भिकारी आलं. रोज येतं का तुझ्या दाराला भिकारी? निस्तीच बघती चष्म्यातून सुधून बघती म्हातारी. काय वाढ ना.
वाडगे माय वाडके दादा वाडके. सिस्टीम वाला कुठे गेला? नाही नाही, ते दुसरे इथं बसले, झोपले का? मग तू वाढ, मग तू <laughs> वाडगे. खाली बघ, खाली बघ. न्यम, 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 न्यम. हा, खाली बघ तू. ते साऊंड फुटशील बिचाराचा. वाडगे माय वाडके दादा वाडके वाडके. भिकारा इकडं बसल्यावर वट्ट्यावर बसलेलं वाडा गे राव काहीतरी. एवढ्या लांबनं भिकारी आला, म्हातारा नुसतंच बघतोय. <laughs> वाडगे माय. ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संत जन, सवे कुरकुले घेऊन भीमात उभी राहिले. शबयो बुरगुंडा बाई तुला.
बुरगुंडा भेटला बुरगुंडा होईल, बुरगुंडा भेटला बुरगुंडा होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी मला बी, तुला बी मला बी, तुला बी मला बी होईल, तुला भेटला बुरगुंडा होईल.
वाडगे. ऐका, बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो, तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल.
मुलगी होईल,
पण माझ्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला, बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. मावशी तुला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशावताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? ऐसा शकून सांगितला, संती जे जे कार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला देखो निमाय. ऐका, भक्त पुंडलिका सारखा कुरकुला व्हावा वाटत जर असल, ऐका मावशी माझ्याकडे लक्ष द्या. कसं बायाची जात आणि मेंढराची जात सारखी असते हवं, राग येऊ देऊ नका. एक बाई उठली का तिच्या मागे लगे आज दुसऱ्याचा चप्पल घेऊन मोकळी बाई. हा एक लक्षात ठेवा आता. ऐका, देवानं आपल्याला माणसात बसवले. आपण जर देवाच्या दरबारातून जर माणसातून उठून गेलं, मग देव आपल्याला कवा माणसातून उठवील हे सांगता येत नाही. आपल्याला बसवलंय माणसात, पण आपण म्हणतो आपण देवाला म्हणतो, देवाला काय माझं बघवलंच नाही. तुला देवाचं बघवलं का ग? इथून सुरुवात असते आपल्यापासून. आपण उठून गेल्यास मग पुन्हा वाटतं आपल्याला देवाला कसं वाटतं. हा, आता लक्ष देऊ नका, कुणीही जागा सोडू नका, लक्ष देऊ नका. भक्त पुंडलिका सारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल मावशी, तर खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे. लक्ष देऊ नका. बापानं बिडी पिली तर पोरग सिगरेट पिते, बापानं हातभट्टी पिली पोरग 90 पिते. पेणारच की हो महाराज. कडू इंद्रावून पेरल्यास जायफळ लागण्याची शक्यता आहे का? शुद्ध बीजा पोटी
गोमटी.
फळे रसाळ गोमटी. चांगलं बी पेरलं तर चांगलं उगवतंय मावशी. आपण लावतानाच लावतोय कडुलिंबाचं झाड, म्हणतो यंदा आंब कसं लागलं नाही तर. येड्या, वृक्षारोपण चुकीचं झालं. ऐका मावशी, आपलाच मुलगा आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत. मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणल ते शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला. आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत असल तर आग लागो तुझ्या म्हणून मला म्हणावं वाटतं, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती, जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती.
बंगल्याला.
चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत मावशी, नाही तर ते डुलतच येणार आपल्या घरी, डुलतच येणार. मला असं वाटतं जीवनामध्ये आल्यानंतर नशा केली पाहिजे बाबा, पण अशी नशा केली पाहिजे की मरेपर्यंत नाही सुटली पाहिजे. म्हणून मला म्हणावं वाटतं, जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीली तो शाम उतर जाएगी, एक बार मेरे हरिनाम का प्याला पी कर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. हा, जीवनामध्ये आल्यानंतर अशी नशा केली पाहिजे, नाहीतर ह्याच्यानं काय होतं आहे का? दिवाळ काढलं या संसाराच दारून, दिवाळ काढलं या संसाराच दारून, गोट गोट पेल्यान, गोट गोट पेल्यान.
दिवाळ काढलं या संसाराच दारुण, दिवाळ काढलं या संसाराच दारुण, गोट गोट पेल्यान, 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 गोट गोट पेल्यान.
बोल बोल. ए! हे हा. 1 2 3. म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. म्हणून दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है अपने पल्लू का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है. देवाने अनमोल असा नरदेह दिलाय, फक्त तुम्हा आम्हाला फक्त चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. मी आता काय म्हणलं मावशी, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे म्हणलं का नाही? म्हणलं का नाही? प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे ते कोण असते? आई असते. 1-2 महिन्यापूर्वी एक बातमी होती बघा, टीव्हीला बातमी होती, पेपरला होती. मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं.
ती बातमी कोण कोण वाचली लक्ष करून बघा. मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखदगत झाली.
वा
इथून संस्कार सुरू होतात मावशी. हा, आपली आई पोटात असताना काय करते? माझ्या नवऱ्याची बायको बघते. आपली आई काय करते? तुझ्यात जीव रंगला बघते. आपली आई काय करते? होम मिनिस्टर बघते. तळ्यात मळ्यात तळ्यात, आणि पुन्हा पोरग झाले की पळ्यात. <laughs> इथून संस्कार सुरू होतात. मदालसेना तर पोटामध्ये उपदेश केला हो, पोटामध्ये उपदेश केला. हा, पोटामध्ये उपदेश केला. आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला या. पुन्हा जन्माला येण्यासाठी छत्रपती शिवाजीराजे रडे आहेत, पण त्याच्यासाठी मा जिजाऊ आई साहेब लागतात.
वा.
हा, छत्रपती शिवाजी राजांची आई कशी होती लक्ष देऊ नाही का? हा, धन्य धन्य तोराई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, की मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला. धन्य धन्य तोर आई, धन्य धन्य तोर आई, आज पूजितो महाराष्ट्र सारा.
शिवरायांची जिजाई, रायांची जिजाई,
मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिन दुबळ्याला नव्हता हो वाली,
दिन दुबळ्याला नव्हता भुवाली, दिन दुबळ्याला नव्हता भुवाली.
आया बहिणीशी संकट टाळी, नव्हता कोणी त्यावेळी कैवारी,
नव्हता कोणी त्यावेळी कैवारी, नव्हता कोणी त्यावेळी कैवारी.
मने जिजाईचा कंत, मने जिजाईचा कंत, करी विनंती आहे शिवाईला.
कधी वैले एकांत, कधी वैले एकांत. मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला आवाज, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला, जिजाऊला.
म्हणून चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. एक सुंदर अशी गोष्ट सांगतो, लक्ष देऊन ऐका. जीवनामध्ये पंगत चुकली तरी चालेल, लक्ष देऊन ऐका. जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, कधी जीवनामध्ये संगत चुकू देऊ नका. एक वेळेस पंगत जर चुकली, एक वेळेसचं जेवण वायाला जाईल. पंगत जर चुकली तर एक वेळेसचं जेवण वायाला जाईल. जीवनामध्ये जर कधी संगत जर चुकली, अख्खं जीवन वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जीवनामध्ये संगत ही चांगली असते. ऐका, संगत म्हणजे शेंगदाणा. लक्ष देऊन ऐका. मुठभर म्हणजे मुठभर शेंगदाणा संगत हे जर साधूच्या हातामध्ये जर दिला तर तो तो त्याचा प्रसाद होत असतो. साधूच्या हातामध्ये दिला तर तो त्याचा प्रसाद होत असतो. आणि तीच बेवड्याच्या हातात जर दिला तर त्याचा
चकना होतो.
चकना होत.